मान्सून धमाका तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे तर वाटकसली पाहताय विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा येवला रोड कोपरगाव कोपरगाव नगरीचे थोर स्वतंत्र सैनानी प्रथम लोकनियुक्त लोकप्रिय माजी नगराध्यक्ष स्वर्गीय माधवराव कचेश्वर पाटील आढाव अप्पा यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्याचा भूमिपूजन सोहळा तसेच लक्ष्मीनगर कमान उद्घाटन सोहळा शनिवार दिनांक एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली व माजी आमदार अशोकराव काळे संजुनी उद्योग समूहाचे अध्यक्ष दादा कोल्हे आमदार आशुतोष काळे आमदार रमेश बोरणारे माजी आमदार स्नेहलता कोल्हे गोदावरी दुध संघाचे कारखान्याचे अध्यक्ष राजेश परजणे सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती संभाजी महाराज सर्कल येथील कृष्णाई बॅकवेट हॉलमध्ये होणार असल्याची माहिती लक्ष्मी माधव प्रतिष्ठान ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष विजय गोरक्षनाथ आढाव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे या कार्यक्रमास जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीनं तसेच आढाव परिवाराच्या वतीनं करण्यात आलं यावेळी विकास आढाव कोपरगाव नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष गणेश आढाव गौतम बँकेचे माजी चेअरमन विजय आढाव बाळासाहेब आढाव रवींद्र आढाव मंदार आढाव अजय आढाव विजयराव साहेब आढाव माजी नगर अध्यक्ष राजेंद्र सोनवणे ज्येष्ठ कवी राजेंद्र कोयटे बाळासाहेब रुईकर जितेंद्र रणशूर मनसेचे उपजिल्हा अध्यक्ष संतोष गंगवाल संजय आढाव सुनील पंड मंदार आढाव परेश आढाव संतोष चव्हाण के राष्ट्रपती पुरस्कार विजेते यसगावचे माजी सरपंच बापूसाहेब सुराळकर अमित आढाव श्री आढाव विकी जोशी जो ऋषिकेश सांगळे अमोल आढाव व आढाव परिवारातील युवक मोठ्या उपस्थित होते निर्भीड न्यूज कोपरगाव आपल्या कोपरगाव नगरीचे लोकप्रिय लोकनियुक्त प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष तथा स्वातंत्र्य सेनानी ज्यांनी भारत देशाच्या स्वातंत्र्यामध्ये स्वातंत्र्य लढ्यात हिरिरीने भाग घेतला आणि एकोणीसशे बेचाळीस सालच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ते नाशिक जेलमध्ये होते असे आपल्या कोपरावच वैभव आमचे आजोबा स्वर्गीय माधवरावजी आपा कचेश्वर आडाव पाटील यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने आम्ही एक समिती स्थापन केली स्वर्गीय माधवरावजी आढाव जयंती उत्सव समिती त्या वतीने मी आपला सर्व माध्यमांच्या वतीने या कोपरगाव वासियांना निमंत्रित करतो कि या जयंती उत्सवाच्या निमित्ताने धारंगाव रोडवरील आपल्या नावाने असलेली माधवबाग या ठिकाणी स्वर्गीय पुतळ्याच्या जागेचे भूमिपूजन तसेच स्वर्गीय काळात दिलेली जमीन जे आमच्या आजीचं नाव आहे लक्ष्मीनगर त्या लक्ष्मीनगरच्या कमानीचं उद्घाटन असा कार्यक्रम व त्यानंतर कृष्णाई मंगल कार्यालय या ठिकाणी जयंती उत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे सदर कार्यक्रमास आपल्या राज्याचे लोकप्रिय मंत्री आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जावई आदरणीय अण्णासाहेब मस्के पाटील माजी मंत्री महाराष्ट्र राज्य हे भूषवणार आहेत त्याचबरोबर आपल्या कोपरा आप तालुक्याचे माजी आमदार कोशका उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोकरावजी काळे साहेब त्याचप्रमाणे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष आदरणीय फुले साहेब त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे आमदार मान्य आशुतोष दादा काळे साहेब वैजापूर तालुक्याचे आमदार मान्य रमेशजी सर त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याच्या प्रथम महिला आमदार मान्य सौ स्नेहलताई कोले त्याचप्रमाणे गोदावरी दूध संघाचे चेअरमन मान्य राजेशाबा पर्धनी पाटील त्याचप्रमाणे सहकार मर्षी शंकररावजी कोले सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मान्य उपस्थित राहणार आहेत जुलैला सायंकाळी चार वाजता या कार्यक्रमास वेळेवर सुरुवात होणार आहे आपल्या प्रसिद्धी माध्यमांच्या वतीने मी आपल्या कोपरगाव वासियांना तसेच सर्व संबंधित असलेल्या नागरिकांना विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमास उपस्थित राहावे व आम्हाला उपकृत करावे कार्यक्रमाचं हे कृष्णाई मंगल कार्यालय आहे या कार्यक्रमाला आपण सर्व नागरिक बंधू भगिनी महिला हे उपस्थित राहिले तर आम्हाला कमिटीला आनंद होईल आणि त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी जागेचं भूमिपूजन झाल्यानंतर सायंकाळी पाच वाजता आम्ही कृष्णा मंगल कार्यालयात त्या ठिकाणी कार्यक्रमाला का सुरुवात करत आहे परत एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण नक्की या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही विनंती कोपरगावच्या अत्यंत जिव्हाळ्याचा आणि आनंदाचा विषय तुम्हाला सांगण्याकरता इथे बोलवलेला आहे की तुमच्या माध्यमातून कोपरगाव आणि पंचक्रोशीतील नागरिकांना हा आनंद सोहळा काय आहे ही बातमी सगळं सगळीकडे सर्व दूर जावी म्हणून तुम्हाला इथं बोलवलं तुम्ही आले त्याबद्दल तुमचा आभार मानतो कोपरगावच्या सर्वसामान्य नागरिकांचा एकच विषय होता की स्वातंत्र्य सेनानी माधवरावजी आढाव यांचा जयंती उत्सव साजरा करावा आणि त्या स्वातंत्र्यवीराचा हा जन्मदिन जन्म उत्सव साजरा करण्यासाठी या सर्वसामान्य नागरिकांच्या इच्छेला मान देऊन लक्ष्मी माधव प्रतिष्ठान आढाव परिवार आणि इथं सर्व सर्व यांनी खूप मेहनत घेऊन त्यांचा पुतळा उभारायचं ठरवलं त्या पुतळ्याकरता करता अनेक परवानग्यांमधून जावं लागलं आणि पुतळा उभारायला सरकारची परवानगीही मिळाली त्या पुतळ्याचं भूमिपूजन होणार आहे तो पुतळा म्हणजे नुसतं दगड विटा माती आणि धातूंचा पुतळा नाही आहे ते कोपररावच्या नवीन पिढीसाठी एक प्रेरणास्थान राहणार आहे की आपण या कोपरावा करता काय केलं कोपरावची जी समाज रचना पारंपारिक रचना होती तिला दवाखान्यांच्या माध्यमातून उद्यानांच्या माध्यमातून शाळेच्या माध्यमातून व्यापारपेठेच्या माध्यमातून त्यांनी कसं प्रस्तावित करत नेलं आणि हे गावाचा विकास करताना सर्वसामान्य नागरिकांच्या लहान लहान मुलांना शिक्षणापासून वंचित राहावं लागू नये म्हणून शिक्षण क्षेत्रात फार मोठं काम केलेला असा हा शूर मोठा यो स्वातंत्र्य योद्धा होता आणि ह्या गाव रचनेमध्ये त्यांचं महत्व तुम्ही विसरून चालणार नाही हे आपले पे प्रेरणास्थान आहे कोपरगावचं त्याची सर्व माहिती कोपरगावकरांना हो मिळावी म्हणून त्यांचा पुतळा उभारण्याचं काम जे हाती घेतलेलं आहे लक्ष्मी माधव प्रतिष्ठाननी त्याला सर्वसामान्य नागरिकांनी खूप आनंदाने प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याच निमित्त त्या गावकऱ्यांची नस न नस माहीत असलेले असे हे माधवराव आप्पा हे सर्वसामान्यांचे नस माहीत असलेले डॉक्टर होते त्याच्या अर्थाने आणि त्या अशा थोर व्यक्तींची आठवण प्रेरणास्थान म्हणून राहावी कोपरवामध्ये हा एकच उद्देश लक्ष्मी माधव प्रतिष्ठानने आणि नागरिकांनी ठरवला आणि त्याला यश आलं त्या पुतळ्याच्या भूमिपूजनाचं कार्यक्रम मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते होणार उद आहे उद्घाटक ते आहेत आणि अध्यक्ष मान्य अण्णासाहेब मस्के त्याचप्रमाणे कोल्हे परिवाराचे सर्व मान्य सदस्य काळे परिवाराचे सगळे मान्य सदस्य त्याचप्रमाणे रमेश बोरणारे पाटील हे आमदार वैजापूरचे तेही राहणार आहेत राजेशाबा पर्जने राहणार आहेत आणि त्याचप्रमाणे राज्यातले महाराष्ट्रातले शहरातले दिग्गज लोक ज्यांना कोपरवाशी माहिती आहे कोपरवाविषयी आस्था आहे आणि आपण विषयी खूप माहिती आहे आपण काय भरीव कार्य केलेले असे माहिती असलेले लोक तिथे येणार आहेत आणि पुढच्या पीडि, पिढी पिढीला आपण प्रेरणा देण्यासाठी हे जे काम हाती घेतलेलं आहे लक्ष्मी माधव प्रतिष्ठाननी आणि आढावा परिवाराने त्याला सगळ्यांकडून शुभेच्छा मिळाव्यात सगळेजण तिथे उपस्थित राहावेत म्हणून तुमच्या पत्रकारांच्या मार्फत ही बातमी सर्व दूर पासरावी असा हेतू आहे आणि त्या हेतूनिमित्तच आपण ही, ही पत्रकार परिषद घेत आहोत आपण सर्वांनी या चांगल्या बातमीला चांगली प्रसिद्धी द्यावी असं मी प्रतिष्ठानतर्फे आणि आयोजकांतर्फे सांगतो धन्यवाद कैलासवासी माधुराव आप्पा यांची जयंती दरवेळेस शाळेत साजरी होती आणि ती साजरी होत असताना मी ज्यावेळेस नगराध्यक्ष होतो तेव्हाच अतिशय मोठ्या प्रमाणात आम्ही गणेश आडवती साजरी करायचो गेले दहा ते बारा वर्षापासून म्हणजे आपल्या बाबतीत ज्या गोष्टी सांगायच्या माझ खूप सहवास काही काळाचा शेवटचा ते नगराध्यक्ष असताना सहवास मला मिळालेला आहे परंतु लहानपणापासून जर गौतम गल्लीत मी राहायचो जो आप ऑफिस नगरपालिकेच्या समोरच असायचं नऊ वाजता तिथे येऊन बसणं आणि शाळेत असताना कायम आम्ही नादारी अर्ज आपल्या नादारीच्या अर्जावर त्यांच्या सह्या असायच्या आमच्या त्या गल्लीमध्ये ते हे काय म्हणायचं त्यांना आपलं ऑनररी मॅजिस्ट्रेट तीन होते एक आपले लोंगारी शेड होते माळू शेठ आव्हाड होते माळू शेट आव्हाड होते आणि आप्पा होते आप्पा असताना आम्ही आपलं कायम तिथं त्या आपल्या संध्याकाळी जाऊन ते नादारीचे अर्ज तिथं ठेवायचे आणि दरवेळेस वर अर्ज ठेवायचो सध्या उशिरा जायचं ना वर पण आल्यावर तो अर्ज पलटी मारायचे आणि त्या सया मग आम्ही करायचं आपला पहिला नंबर लागला पाहिजे कायम असायची कधीच काही वर बघणार नाव वाचणार वडिलांची चौकशी करणार असा त्या अर्जावर कुठं तुझ्याकडे इतकी संपत्ती हे कधी आपण विचारलं नाही कुणालाच नाही पण कायम असे होते आणि आपांनी आपण खूप भरीव मोठं काम केलेलं आहे भरीव काम करत असताना एकदा मला आठवतं आम्ही सायकलीवर लक्ष्मीनगर मध्ये गेलो होतो ज्या झोपडपट्टीला आग लागली आग लागल्यानंतर आप्पा होते बाबू शेटवाणी होते आमचे वडील होते तर ती आग लागली सगळी बेचिराग झाली होती आणि ती तीन एकर जमीन त्यावेळेस लक्ष्मीनगरच्या लोकांना दिली म्हणून ते लक्ष्मीनगरचं नाव आज विजू विजू चांच्या आजीच्या नावाने लक्ष्मीनगर नाव पाडलं गेलं एवढे मोठं दान सोडता म्हणजे त्या काळात त्यांनी दाखवली त्यांना संधी मिळाली त्याचं सोनं आज झालंय का आजही आज नाव हे कर त्यांच्या कारकिर्दीमध्ये जागा मोठी प्लॉट आजही आपल्या आज नगरपालिकेच्या याच्यात आजपर्यंत इतिहासात माणूस हयात असताना म्हणजे स्वतः असताना माधव उद्यान त्या काळातल्या त्यांच्या सहकार्याने उभं केलं गेल्यानंतर ठीक आहे परंतु हयात असताना माधव नगरचं उद्यान झालं चांगलं गार्डन त्या काळात होतं लहानपणी आपण बघायचो अनेक अशा प्रकारे येसगावचे पूर्वीचे तळे ज्यावेळेस सातबाईंची पाईपलाईन चालू होती कारकिर्दीत पहिले पहिले चार तळे झाले होते पोलीस साहेबांना मदतीला घेऊन येसगावची जमीन घेऊन त्याही वेळेस केले असं मोठं काम आपण केलेलं आहे कधी भेटलं त्यांच्या कारकिर्दीत त्यांच्या टेबलवर गेलो चष्म्यातून बघायचे पुणे बघायचे सह्या करायचे पुणे कोणाला जर सांगितलं आपण असं असं करतो आपली स्टाईल फार भयानक होती तिथं मला फार उपयोगात बोलवलं का असे शब्द वापरायचे तर परत त्याने आप्पा म्हणायचे तू कर माझं कोण वाकडं करेल मी पाहिजे अशा पद्धतीचं कामकाज होतं ते ते पण मला जवळून बघायची संधी त्या काळात मिळाली आणि विजयरावने आणि त्यांचा परिवार आणि आम्ही सर्व मित्र कंपनी विजयरावने गेले आठ दहा वर्षामध्ये हा जो ठराव आहे जो सुशोभीकरण करण्याचा ठराव तेरा का बारा आपण तुम्ही नगरसेवक हो, आपण बरोबर असताना तो नगरपालिकेत मांडून नगरपालिकेची इमारत आणि गार्डन एकत्रितरित्या तो पास केला आणि त्यामध्ये इतर निधी आणून त्यांनी भरपूर कष्ट केले त्याच्यामध्ये ते, आपणचं नाव जीवन ठेवणं कारण आताच राजाभाऊने सांगितलं की अशा लोकांचे नाव हे नाव कायम जिवंत राहिले पाहिजे कारण त्याच्यापासून प्रेरणा मिळते यांनी काम कसं प्रत्येक नगराध्यक्षांनी कसं कसं काम केलेलं आहे त्या माणसाने कशा कशा पद्धती अकरा वर्ष नगर नगराध्यक्ष होते अकरा वर्ष आणि अशा पद्धतीने अतिशय चांगलं काम त्यांनी केलं केलं त्यांचा सर्व परिवार असो बाळासाहेब असतील विजयराव असतील गणेश आडाव असतील असे सर्व आजही कुपराव शहरात येतात त्यांना मानाप्रमाणे आम्हीसुद्धा हे करतो आणि असं काम त्या काळात केलेलं आहे आणि आपण सर्व यामध्ये आला की उद्या जो एकोणवीस तारखेचा जो कार्यक्रम आहे तो आपला पूर्णाकृती पुतळा आहे तो नंतर बसणार आहे बसणार आहे आणि या निमित्ताने तुम्ही सर्व आला त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचे आभार मानतो आणि आमचे अडाव पाटील परिवाराचे आधारस्तंभ स्वर्गीय माधवरावजी आप्पा यांच्या जयंती उत्सवानिमित्त त्यांच्या पुतळ्याचं भूमिपूजन आणि लक्ष्मीनगर येथील कमनीचं उद्घाटन दिनांक एकोणावीस सात दोन हजार पंचवीस सायंकाळी चार वाजता संपन्न होत आहे त्यानिमित्ताने या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील मान्य अण्णासाहेब म्हस्के पाटील व कोपरगाव नगरीचे अशोकदादा काळे बिपिन दादा आशुतोष दादा, दादा वैजापूरचे आमदार बोरनारे सर माजी आमदार स्नेहलताई कोले गोदार दूध संघाचे राजे शाबा फर्जने आणि संजीवनी कारखाने चेअरमन यांची उपस्थिती राहणार आहे सदरचा कार्यक्रम हा कृष्णाई मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित केलेला असून त्या ठिकाणी हा, हा कार्यक्रम होणार असून त्या कार्यक्रमाला आपण सर्व कोपरा नगरीतील सर्व नागरिकांनी व कोकणा तालुक्यातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं असं मी या ठिकाणी आढाव पाटील परिवाराच्या वतीने सर्वांना आवाहन करतो त्याचप्रमाणे आपण सर्वजण या ठिकाणी आलात आमच्या कार्यक्रमाला का जास्तीत जास्त कवरेज द्यावं असे मी पुन्हा एकदा आढाव पाटील परिवारच्या आपल्याला विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र येत्या शनिवारी एकोणावीस जुलै रोजी थोर स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय माधवराव आप्पा आडाव यांच्या पुतळ्याचे भूमिपूजन अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते आणि त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री अण्णासाहेब पाटील मस्के उप, उपस्थित राहणारे या कार्यक्रमाच्या निमित्ताने लक्ष्मी माधव प्रतिष्ठान म माधवराव आप्पा जयंती उत्सव समितीने या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवली माधवराव कार्य जर सांगायचं ठरलं एकोणीसशे चौसठ ला ते प्रथम तर पहिली नगराध्यक्ष झाले असत नाही अठ्याहत्तर लोकनियुक्त चौसठ ला मी आंबेडकर स्मारकाची जी जागा पाहतो तिथं अर्ध पुतळा आहे त्या पुतळ्याचं पहिलं काम म्हणजे तो महाराष्ट्रातला माझ्या माहितीप्रमाणे पाचवा सातवा पुतळा असेल अर्धा पुतळा विजय खत्या पाटलांचे असे उद्घाटन आणि तेव्हाचे तत्कालीन नगराध्यक्ष माधोराव आप्पा होते सतरा वर्षाचा काळ धरला चौसष्ट भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर आणि त्या काळातली परिस्थिती त्या काळातली विषमता त्या काळात नगराध्यक्ष असलेला माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक त्या ठिकाणी करतो आज ते शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी कदाचित आम्ही स्मारकात गेल्यानंतर काय पाहतो तिथं माधुरा नाव आहे तो अर्ध पुतळा तिथं आज आहे चौसष्ट सालची आजची परिस्थिती वेगळी आज का ठिकठिकाणी बाबासाहेब काही ठिकाणी बाबासाहेबांच्या स्मारकाला विरोध होतो पण माधुरा आप्पा सारखे स्वातंत्र्य सैन्यानी होते म्हणून तो पुतळा तिथं झाला आम्हाला अभिमान आहे पंचायत झोपडपट्टी असल सुभाष नगर असेल संजय नगर महादेव नगर असेल एकशे पाच वसवण्यात माधुरा आप्पा होते माधोरा खूप काम आहे आता राजा सांगितलं का माध्यमिक विद्यालय पाच एकराची जी जागा आहे मला असं वाटतं का ग्रामीण भागात मुंबई महानगरपालिका क्षेत्र सोडून ग्रामीण भागात पहिली ते दहावी असलेली एकमेव नगरपालिकेची शाळा जर असेल तर माधोरा त्यांची दूरदृष्टी किती होती आता एबीसी फॉर्मचं सांगितलं तर एबीसी फॉर्म ते तर ट्वेंटी फोर आवर उपलब्ध होते त्यांच्या ते रस्त्यावर बी शिक्के द्यायचे असं जुने लोक सांगायचे आणि त्या काळात एबीसीच्या सहीसाठी हॉन्ड्रेरी मॅजिस्ट्रेटचा काय हृद्व होता त्या काळातल्या येणाऱ्या पिढीला आत्ता माहीत नाही आत्ताच्या पिढीला कारण सही शिक्के मिळत नव्हते खूप चौकाशे व्हायचे आणि आपणचा सही शिक्का म्हणजे रस्त्यावर बी सही शिक्के द्यायचे पिशवी हातातच राहायचे आपण ही नगरपालिका लक्ष्मी नगरची वसाहत मी विजरा आडोंना एक आठवण देतो 2003 दोन हजार तीन चार ला आमचे मित्र स्वर्गीय बाळासाहेब मी ते असं चर्चा करीत होतो आणि तेव्हा दोन हजार तीन ला मी विजरा आडोंना आठवण दिली का चेअरमॅन म्हटलं ही जागा आपण दिलेली आपण काहीच केलं नाही आजीच्या नावाने लक्ष्मी नगरी ना माधवराव एवढं मोठं योगदान दिलं का समाज कारणात असं आजचं आजच्या काळात दिसणार नाही असं दृश्य का समाजकारणात राजकारण करणारा व्यक्ती जमीन दान करतो आजची राजकारणाची प्रवृत्ती पाहिली ती वेगळी आणि म्हटलं विजय चेअरमनला म्हटलं इथं आपण काहीतरी केलं पाहिजे त्याच्यानंतर चेअरमनने लक्ष्मी प्रतिष्ठान केलं तो हाल झाला ते नगरचा मी दोन हजार तीन ला बाळासाहेब वागचो रे मी संतोष राहून घे आम्ही चर्चा करू होतो कोट्यवधी रुपयेची जागा इतिहास आज जर पाहिलं तर लक्ष्मीनगरची तिची किंमत नाही करताना त्या काळात समाजकारणात देणारा असा व्यक्ती थोर स्वातंत्र्य सेनेनी माधवराव आप्पा आणि येणाऱ्या पिढीला त्यांचं स्मरण झालं असं म्हटलं तर वागवं ठरणार नाही तर आप्पा कोपरराव नगरीचे शिल्पकार होते असं मला वाटतं आणि म्हणून मी कोपरवाकरांना एक विनंती करतो एकोणावीस तारखेच्या त्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं त्या ऋणातून व्यक्त होणार नाही आप्पाने केलेल्या कामातून पण निश्चित एकोणावीस तारखेला कोपरवावकरांनी उपस्थित राहावं आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली एवढीच विनंती करतो जय भीम जय भारत एक मनस्वी आनंद होतो का नातनी आणि कुटुंबाने आपल्या कार्याचा गौरव करण्यासाठी जो कार्यक्रम आयोजित केला आहे तो खरोखरच खूप स्तुत्य आणि म्हणजे प्रेरणादायी आहे माधवरा आपण व्यक्ती ज्यावेळेस घडले आणि ज्यावेळेस कोपरवाची त्यावेळेची परिस्थिती नाची परिस्थिती खूप मोठा फरक आहे त्यावेळेस कोपरवा मध्ये आल्यानंतर कुठं जायचं तर एक दोन चार ठिकाण असायचे मग आम्ही आता खेड्यावरून यायचो त्यावेळेस आम्ही आमच्या वडिलांबरोबर यायचो तर वडिलांबरोबर आल्यानंतर वडील पहिले घेऊन जायचे आपण आम्ही थांबायचो समोरच केतकर हॉस्पिटल होतं त्याकडे पण खूप कमी असायचे आणि सन्मान्य माणसं शहरामध्ये असे खूप कमी लोक होते म्हणजे माझ्याकडे परवाच दिलीपराव आले होते राहत्याचे ते मला सांगत होते कोपरगावचा जो अभिमान आहे आणि कोपरगावचं जे प्रेम आहे आज आम्हाला राहता तालुक्यात जाऊन सुद्धा आम्हाला ती म्हणजे ते जे आपलं जे कम्फर्ट आहेत आज ते आज मिळत नाही म्हणित जरी तो आमचा तालुका मोठा झाला असेल त्याचं वैभव असेल पण जे कोपरगावचं वैभव होतं या कोपरगावच्या लोकांनी जे इथं काम केले होते तसं वैभव आजही आम्हाला तिथं अनुभवत नाही आणि जे आपुलकी कोपरगावशी आहे आम्ही पण खेड्यावरून यायचो कोपरगावत आल्यानंतर प्रत्येक माणूस आपल्या ओळखीचा आहे प्रत्येक माणूस आपल्याला हे करतोय आणि आपण सारखे एकदम आप एक आदर्श व्यक्ती म्हणतो त्यावेळेस ज्या प्रथम नगराध्यक्ष होते त्यांनी लक्ष्मीनगर सारखा भाग जो आहे आज इतकी खोट्या प्रॉपर्टी आहे माधोबाग सारखी जा जागा आहे आज कोणी एक गुंटा सुद्धा जागा देऊ शकत नाही आणि अशा इतक्या मोठ्या त्यागाला आज आपण खरोखर त्याचं स्मरण करून हा कार्यक्रम आयोजित केला याबद्दल मी प्रथम कोपरगाव यांच्या सगळ्यांचे आभार मानतो तसंच एकोणावीस तारखेला सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि तसेच संध्याकाळी त्या त्याच दिवशी भोजनाचा कार्यक्रम कुटुंब उपकार माझ्या परिवारावर सुद्धा झालेले आहेत की ज्यावेळेस माझ्या सुलत नगरपालिकेत नोकरीला लावायचं होतं तर एका पत्रामुळेच त्यांना ती नोकरी मिळाली होती आमच्या घरात काय विषय होता आज ही पत्रिका बघितल्यानंतर कोपरगाव शहरात काळे कोल्हे विखे परझणे यांना एकत्र करण्याची ताकद मी तर म्हणतो फक्त आढाव कुटुंबात होती आणि आजही ती त्यांच्यात आहे <coughs> की यात आपण बघतोय काळे परिवारातले सदस्य आहेत कोल्हे परिवारातले सदस्य आहेत राजेशाबा असतील विखे असतील की ज्या ह्या काही परिवारांनीच या पंचकृषीवर राज्य केलेले आहे आणि आज त्यांना परत एकत्र आणण्याचा योग केवळ आढाव कुटुंबामुळं या ठिकाणी साध्य होतोय कारण आपण ज्या काळातली जी कामं आहेत आताच आपले माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणींनी जे सांगितलं की या कोपरगावच्या पाणी प्रश्नासाठी तळे असतील त्याच्यानंतर बगीचा असेल शाळा असतील या सगळ्या आपांच्या मार्गदर्शनाखाली इवन स्वतःच्या जमिनी देऊन त्यांनी इथं या ठिकाणी उभारलेले आहेत लक्ष्मीनगरचा प्रश्न असेल गोरगरिबांसाठी ते त्या ठिकाणी त्यांनी निवारा उत, आ, हे केला कोपरगावच्या पाणी प्रश्नासाठी तळ्यांचे जागा त्यांनी त्यावेळेस त्यांच्या याच्यात घेतल्या आणि ज्यावेळेस ही पत्रिका मी वाचली माझ्या एक लक्षात आलं की आपण कायम लोकनियुक्त लोकनियुक्त म्हणतो पण या कोपरगाव नगरीचे प्रथम लोकनियुक्त हे माधवराव आप्पा होते, या या निकेन या होते। हे आज या ठिकाणी या पत्रिकेहून स्पष्ट होते दोन इलेक्शन झाले जावडे असतील वाढणे असतील आजच्या पिढीला हे माहिती नाही की प्रथम लोकनियुक्त कोण होते पण ह्या पत्रिकेमुळं किमान हे लोकांना आज कळलेले आणि या ज्युनियर पिढीला कळलं पाहिजे त्याचबरोबर आपणचे विचार काय होते रस्त्याची कामं आज बघा तुम्ही त्या काळी झालेले काही रस्ते उदाहरणार्थ शिवाजी रोडचा रस्ता एखाद्या ठेकेदाराला जर म्हटलं की इकडचा रस्ता गोंदायचा आहे तर तो, तो आनंदाने त्याचा ठेका घेतो कारण त्याला माहिती आहे आपण निसतं त्याला ब्रेकर जरी लावलं तर तो, तो, तो रस्ता दहा फूट खाली जाणार आहे म्हणून आज ह्या आपणचे विचार खरोखर आजच्या या पिढीला प्रेरणादायी आहेत मी ह्या कार्यक्रमासाठी माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आमच्या दिगंबर जैन समाजाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि आडाव परिवारांनी असेच कार्यक्रम आपणच्या स्मरणार्थ आयोजित करावे अशा त्यांना शुभेच्छा देतो